छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कन्नड तालुक्यामध्ये पंधरा तारखेपासून ढगफुटी पाऊस पडत असल्यानं शेतकऱ्यांचे ठोके वाढले आहेत आणि गावांचा संपर्कसुद्धा काही काळांसाठी काही दिवसांसाठी बंद होता. शेतकऱ्याजवळचं वरुणराजानं सर्व काही हिरावून घेतलंय. ढगफुटी इतकी जोराची होती की शेतामध्ये दोन फुटापर्यंत मातीसुद्धा वरुणराजानं हिरावून घेतली आहे. त्या शेतकऱ्यानं जे स्वप्न बघितलेलं होतं ते फक्त स्वप्नच राहिलंय. शेतकऱ्यांची चिंताजनक गोष्ट अशी आहे की मुलांचे शिक्षण, शाळेच्या गाडीची फीस, घरातील किराणा हा आणावा तरी कसा आणि आणावा तरी कुठून? कारण नुकसान इतकं मोठं आहे की ते शेतकऱ्यांना न झेपणारं आहे. पंधरा तारखेपासून कन्नड तालुक्याचे आमदार सौ संजनाताई यांनी नुकसानीची पाहणी केली केलेली आहे आणि आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे वेळोवेळी निवेदन सादर केलं आहे. त्यामध्ये आज छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी सुद्धा आज कन्नड सोयगाव तालुक्याचा दौरा केला असता त्यांनी देखील चिंताजनक परिस्थिती आहे असं सांगितलंय व बोलताना सांगितलंय की मी माझ्या परीने जितकी मदत करता येईल तितकी करेल असं आश्वासन संजय शिरसाट यांनी दिलंय. तसंच पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी बऱ्याच कामांचं निवेदन शिरसाट साहेबांच्या हाती सोपवलंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.